नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
अतिवृष्टीचे अनुदान 2023-24 व त्याचबरोबर पीएम किसान आणि पीक विमा अशा वेगवेगळ्या प्रश्नांना घेऊन आज आम्ही सन्माननीय तहसीलदार साहेबांकडे आलो होतो. तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्या खूप मोठ्या अडचणी आहेत. 2023च्या अतिवृष्टीचं अनुदानही अजून शेतकऱ्यांच्या खात्यात पडलं नाही. सप्टेंबर 2024च्या अनुदानाच्या याद्या अपूर्ण लावण्यात आलेल्या आहेत. त्या याद्या तात्काळ पूर्ण कराव्यात आणि शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ अनुदान वाटप केलं जावं आणि सर्वात महत्त्वाचं पीएम किसानच्या त्रुटी दूर करून शेतकऱ्यांना पैसे द्यावेत. आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे 2023चा पीक विमा फक्त 25% पीक विमा देऊन शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्यात आले आहेत. 75% पीक विमा अजूनही शेतकऱ्यांना मिळायचा बाकी आहे, तो मिळावा यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही आंदोलन करू, तरी प्रशासनाने विशेषतः तहसीलदार साहेबांनी याचं व्यवस्थित पद्धतीने समाधानकारक उत्तर देऊन या मागण्या पूर्ण करू असा शब्द दिलेला आहे.